नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अहिल्यानगरात विद्यार्थ्यांची शालेय सहलीची बस उलटली, 13 मुले, 5 शिक्षक जखमी. नेवासा तालुक्यातील पिंपरी शहाली येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या सहलीच्या बसचा गुरुवारी दिनांक 12 रोजी सकाळी 8 वाजता भीषण अपघात झाला. अहिल्यानगर कल्याण महामार्गावरील खामुंडी गावच्या हद्दीत MH 14 LX 6747 या बसचा पुढील टायर अचानक फुटल्याने बस चालकाचा ताबा सुटला आणि बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी शहाली येथील जिल्हा परिषद शाळेचे सर्व विद्यार्थी शिवनेरी किल्ल्यावर शैक्षणिक सहलीसाठी निघाले होते. विद्यार्थ्यांसोबत शिक्षक आणि काही पालकही उपस्थित होते. सकाळच्या सुमारास बस खामुंडी गावाजवळ पोहोचताच अचानक मोठा आवाज झाला आणि पुढील टायर फुटला. चालकाने बस सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र वेग आणि अचानक झालेल्या बिघाडामुळे बस रस्त्याच्या कडेला उलटली. या अपघातात 13 मुले व 5 शिक्षक जखमी झाल्याचे वृत्त हाती आले असून एकूण विद्यार्थी बसमध्ये किती होते याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थांनी आणि इतर वाहन चालकांनी मदतकार्य सुरू केलं. काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापती झाल्याची माहिती असून जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, अशी प्राथमिक माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी लवाजम्यासह घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणून जखमींना आळेफाटा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान येथील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून अपघाताची नोंद केली असून बसची तांत्रिक तपासणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. दरम्यान विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित होत असून शालेय सहलींसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांची नियमित तपासणी आणि सुरक्षेची काटेकोर अंमलबजावणी करण्याची मागणी पालकवर्गातून होत आहे. या घटनेमुळे सहलीच्या आनंदावर विरजण पडलं असून पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.